तर भारताच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये जैश ए मोहम्मदचा मसूद अजहरचा दहशतवादी भाऊ रॉफ अजगरचा खात्मा झालाय मोरिदकेमध्ये भारतीय वायुदलाच्या हल्ल्यामध्ये रॉफ गंभीर जखमी झाला होता आज त्याचा मृत्यू झाला रॉफ हा भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी होता भारतातल्या अनेक दहशतवादी हल्ल्यांमागे त्याचा हात होता तर दहशतवादी रॉफ अजगर नेमका कोण होता बघूया ग्राफिक्सच्या माध्यमात जैश ए मोहम्मदचा तो सुप्रीम कमांडर होता दोन हजार सात मध्ये जैश ए मोहम्मदची कमांड त्याच्या हाती आली भारताच्या मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांपैकी रॉफ हस्गर हा एक होता कंदहार विमान अपहरणातला मास्टर माइंड ही सुद्धा त्याची एक ओळख दोन हजार एक मध्ये भारतीय संसदेवरील हल्ल्याचा देखील तो मास्टर माइंड होता दोन हजार दोन पत्रकार डॅनियल पर्लच्या हत्येचा सूत्रधार होता रॉफास्कर दोन हजार आठचा मुंबई हल्ला आणि दोन हजार सोळाच्या पठाणकोट हल्ल्याचा देखील तो सूत्रधार होता दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हल्ल्याचा कटही त्यानं रचला दोन हजार दहामध्ये मध्ये अमेरिकेकडून दहशतवादी म्हणून रॉफ हसगरच्या नावावर शिक्कामोर्तब झाला तालिबान अल कायदा आणि ने हक्कानी नेटवर्कशी तो संबंधित होता भारताच्या हवाई हल्ल्यामध्ये जखमी झाल्यानंतर आठ मे रोजी तो ठार झाला एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट